एक जंगल पेटलंय, एक जंगल पेटलंय जे देवापेक्षाही महाग आहे. आणि लोक हसतायत, लोक रडतायत, उत्सव साजरे करतायत, मुलं काढतायत, धर्मांवरून भांडतायत, रक्ताच्या पिचकाऱ्या उडवतायत, पिचकाऱ्या. आणि लोक शेअरिंग करतायत, सेल्फी काढतायत, पोटतिडकीने ओरडतायत, सारखं सारखं ओरडून डिप्रेस्ड होत आहेत. आणि लोक बातम्या देत आहेत, एकमेकांवर किंचाळतायत, एकमेकांना वेठीस धरतायत, लोकशाही लोकशाही खेळतायत. लोकशाही जगाच्या फुफ्फुसाने पेट घेतलाय, जगाच्या नाकातोंडात धूर जातोय, जगाचा ऊर धपापलाय, हार्ट फेल केव्हाचाच झालाय. हे जे आहे ते शेवटचे आचके. आणि देव काय करतोय? उगाच स्थितप्रज्ञतेचा आव आणत पॅरिस करार वाचण्याचं ढोंग करतोय. देवाला काही फरक पडत नाहीये. त्याला या जगात राहायचंच नव्हतं कधी. हे जग निर्माण झाल्या झाल्यास तो इथून फरार झालाय. जगाचं भविष्य त्याने आधीच पाहिलं असणार. आता त्याला विचारलं की तू आधी सांगितलं का नाहीस, तर तो म्हणेल की तुम्ही विचारलं कुठं आणि तुम्हाला डोकं काय उगीच दिलंय. देव आता कुठल्या तरी ग्रहावर किंवा सुदूरच्या आकाशगंगेत जाऊन बसलाय, मस्तपैकी हातावर हात ठेवून स्वतःची करमणूक करून घेतोय. त्याला वाटतंय की तो बिग बॉस झालाय, <laughs> बिग बॉस. आणि या आगीत भस्मसात होत आहेत देवाला वठणीवर ठेवू शकणारे उरले सुरले असूर. या जगाचा समतोल बिघडलाय. लोक हो, तुम्ही ज्याच्यावर बिनघोर भरोसा ठेवून होता त्या देवाला सोडून निघून जावं लागेल. आता मागे उरणार आहे ते पेटतं वाळवंट नुसतं. आणि आपण यःकश्चित लोक, शरीर असलेले मूर्ख लोक, मरण असं कुणाला येणारच नाही इथून पुढे. ते जन्माआधीपासून पोखरून काढत जाईल आपल्याला शेंगेतल्या आळीसारखं. मेलेल्यालाही परत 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 मरत राहावं लागेल इथे. लोक हो, ज्यांना निघून जाता येईल त्यांनी निघून जा इथून ताबडतोब. एकतर मृत्यूला कवटाळा, नाहीतर दुसऱ्या ग्रहाकडे मार्गक्रमण करा. असाही स्थलांतराचा वेताळ पुजलेलाच आहे आपल्या पाठीला. लोक हो, नसलेला देव इथून निघून गेला हे पक्क आहे आणि अख्खं जंगल पेटलंय ज्याची किंमत देवापेक्षाही जास्त आहे.
अख्खं जंगल पेटलंय, त्याची किंमत देवापेक्षाही जास्त आहे. हे लिहिलं होतं प्रणव सखदेव यांनी. एक अख्खं जंगल पेटलंय आणि त्याची किंमत देवापेक्षाही जास्त आहे.